परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आदरपूर्वक साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर रमाकांत गावडे आणि प्राध्यापक नितीन बांबार्डेकर यांनी बाबासाहेबांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग सांगत विद्यार्थ्यांना योग्य जीवन मूल्यांची दिशा दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सचिन पाटकर उपस्थित होते. त्यांनी भाषणात सांगितले की बाबासाहेबांचे अनुकरण करणे सोपे नाही, पण त्यांनी दिलेले संविधान, त्यांचे विचार आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे तत्वज्ञान जिवंत ठेवणे हेच आपले कर्तव्य आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापिका भक्ती चव्हाण, सहाय्यक विभाग प्रमुख प्राध्यापिका अंकिता नवार तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रास्ताविक प्राध्यापिका भक्ती चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रामदास पास्ते यांनी केले.